ज्या कायदेतज्ञांनी अनाकलनीय सल्ले देऊन लक्ष्मी बँक बुडवली तीच टीम समर्थ बँकेत दाखल झाली आणि इथे देखील नेमकं हेच घडलं. पाहूयात खळबळजनक वृत्तमालिका समर्थचा अनाकलनीय कारभार. सोलापूरकर हो नमस्कार. शंभरीकडे वाटचाल सुरू केलेली लक्ष्मी बँक अलीकडच्या काळात बंद पडलेली सोलापुरातील शेवटची बँक. तिथला पैसा अद्याप सोलापूरकरांना मिळालेला नाही. त्या आर्थिक हानीतून सोलापूरकर अद्याप सावरलेले नाहीत. तोपर्यंत समर्थवर संकट आलं. दोन्ही ठिकाणी साम्य एकच, ज्या कायदे तज्ज्ञांनी उलट सुलट अनाकलनीय सल्ले देऊन लक्ष्मीला बुडवलं तीच कायदे तज्ज्ञांची टीम फौज समर्थमध्ये आली. तिकडं जसं जगावेगळे सल्ले दिले इकडं त्यांनी तसेच सल्ले दिले. त्यामुळं तिकडं जे झालं त्याची सुरुवात इकडं झाली. ज्यांच्या सल्ल्यामुळं लक्ष्मी बुडाली त्यांच्या सल्ल्यामुळं समर्थ सडली. अर्थात ज्यांनी लक्ष्मी बँक बुडवली त्यांनीच समर्थ बँक सडवली. ही वस्तुस्थिती लेखा परीक्षकांच्या अहवालातून पुढे आली आहे. सोलापूरकरांची लक्ष्मी अशी ओळख असलेली लक्ष्मी सहकारी बँक स्वातंत्र्यपूर्व काळात या बँकेची स्थापना झालेली. एक काळ लक्ष्मीनं आर्थिक वैभव पाहिलेलं. अर्थात लक्ष्मी ही सोलापूरकरांची आर्थिक नाडी बनलेली. लक्ष्मीनं बहुसंख्य सोलापूरकरांच्या घरात वास केल्यामुळं आर्थिक हातभार लागलेला, त्यामुळं अनेकांच्या घराला वैभव मिळालेलं. अशी लक्ष्मी बँक अलीकडच्या काळात बुडाली. हे पाप नाही म्हटलं तरी संचालकांच्या पदरात पडलेलं. याच बँकेत कार्यरत असणाऱ्या कायदे तज्ज्ञांनी संचालकांसह अधिकाऱ्यांना अनाकलनीय सल्ले देऊन त्यांच्या पापात स्वतःचं माप मारलेलं. लक्ष्मी बँक बुडाली. लक्ष्मी बँक बुडवण्यात जसा संचालकांचा हात होता तशी कायदे तज्ज्ञांनीही त्यांना साथ दिलेली. त्यामुळंच लक्ष्मीच्या घरी अवदसा घुसली. लक्ष्मीच्या पतनात संचालकांसोबतच कायदे तज्ज्ञांचाही सहभाग असल्याची बाब लेखा परीक्षकांच्या नजरेत सापडली. कारण अनेक कर्ज प्रकरणात कायदे तज्ज्ञांनी चुकीचे सल्ले दिलेले. जी मालमत्ता हस्तांतरित करता येत नाही, म्हणजे जी मिळकत लीज होल्ड B2 मध्ये समाविष्ट असते त्या मिळकतीवरही कर्ज देण्याचा कायदेशीर सल्ला लक्ष्मी बँकेच्या कायदे तज्ज्ञांनी वेळोवेळी दिलेला. एकच मिळकत अनेक बँकांना तारण दिलेली बाब कायदे तज्ज्ञांनी पद्धतशीरपणे लपवून ठेवून नवीन कर्ज देण्याचा सल्लाही अनेक वेळा दिलेला.
जेव्हा अशा कर्जांचं लेखापरीक्षण झालं तेव्हा कायदेतज्ञांचा सल्ला हा अनाकलनीय असल्याचा शेरा लेखापरीक्षकांनी वेळोवेळी नोंदवला. अशा कारणांमुळे लक्ष्मी बँक बुडाली. जे कायदेतज्ञ लक्ष्मी बँकेच्या पॅनलवर होते तेच कायदेतज्ञ समर्थ बँकेच्याही पॅनलवर बसलेले. तिकडे जो कारभार केला तोच कारभार समर्थ बँकेमध्येही या मंडळींनी केला. त्यामुळं लक्ष्मीची जी अवस्था झाली त्याच अवस्थेला समर्थ बँकही जाऊन पोहोचली. या कायदेतज्ञांनी काय केलं पहा. जी मिळकत हस्तांतरित करताच येत नाही, जी मिळकत खरेदी विक्री करता येत नाही, जी मिळकत कर्जापोटी तारण देता येत नाही, ज्या मिळकतीच्या हक्कांमध्ये कोणताच बदल करता येत नाही, अशा मिळकतींच्या सत्ता प्रकारामध्ये लीज होल्ड B2 असा शेरा असतो. म्हणजे अशी मिळकत बँकेकडे तारण ठेवून कर्ज घेता येत नाही. अशी लीज होल्ड B2 सत्ता प्रकारातील मिळकती तारण घेऊन कर्ज देण्याचा सल्ला याच कायदेतज्ञांनी समर्थ बँकेला दिला. काही कर्जदारांनी त्यांच्याकडील एकच मिळकत तारण देऊन एकापेक्षा जास्त बँकांकडून कोट्यवधी रुपयांची कर्ज घेतली. अशा कर्जदारांना कर्ज देताना समर्थ बँकेनं जेव्हा कायदे तज्ज्ञांकडून शोध अहवाल मागवला तेव्हा याच कायदे तज्ज्ञांनी त्या मिळकतीवरील अगोदरची कर्ज लपवून ठेवली. मिळकत निजोखमी असल्याचा शोध अहवाल दिल्याची अनेक उदाहरणं आहेत. अशा सल्ल्यामुळं झालं काय ते पहा. कायदे तज्ज्ञांच्या शोध अहवालावर आणि सल्ल्यावर विश्वास ठेवून समर्थ बँकेनं कर्ज दिली, पण या कर्जांचा बोजा संबंधित मिळकतीवर चढलाच नाही. जेव्हा पूर्वी कर्ज दिलेल्या बँकांनी संबंधित कर्जदारावर कारवाई केली आणि त्यांनी तारण दिलेली मिळकत जप्त करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या मिळकतीवर त्याही पूर्वी कर्ज दिलेल्या बँकेचा आग्रहक्क असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं ती मिळकत अगोदरच्या बँकेने जप्त केली, ज्यामुळं त्यानंतर कर्ज दिलेल्या बँकांचं कर्ज विनातारणी झालं. परिणामी अशा बँकांना अशा कर्जदारांवर काहीच कारवाई करता आली नाही. त्यांनी तारण दिलेली मिळकत जप्त करता आली नाही. त्यामुळं अशी कर्ज थकली. अशा बँकांपैकीच एक असणारी बँक म्हणजे समर्थ सहकारी बँक. आपली समर्थ बँक जशी संचालकांच्या अनागोंदी कारभारामुळे अडचणीत आली तशी ती कायदे तज्ज्ञांच्या अनाकलनीय सल्ल्यामुळे सुद्धा अडचणीत सापडली. परिणाम व्हायचा तोच झाला, जे लक्ष्मी बँकेचं झालं त्याच वाटेवर समर्थ सहकारी बँक गेली.